मंडळी, यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यांची जमीन भारी आहे अशी शेतकऱ्यां अशा शेतकऱ्यांना सोयाबीनमध्ये नुकसान झालेलं आहे सोयाबीनमध्ये, कारण जमीन पाणी धरणारी असल्यामुळं, काळीची भारी जमीन असल्यामुळं पिकाला उत्पादन झालं नाही. दोन क्विंटल चार क्विंटल असं सोयाबीन पिकलेलं आहे. परंतु आपल्याकडे एक भाऊ आलेले आहे ज्यांना सोयाबीन यावर्षी भरपूर पिकलं, त्याचं काय कारण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा,
माझं नाव आहे लोबीचंद भिकू चव्हाण म्हणून. माझं गाव आहे कृष्णनगर केळझरा म्हणून. मी आर्णी तालुक्यातला आहे.
आणि किती लांब येते इथून गाव?
आणि इथून माझं गाव येते तरी सत्तर ते ऐंशी किलोमीटर येतात.
ऐंशी किलोमीटर, बरोबर.
हां, तर मी तिथून मला गेल्या वर्षी कसं स्व म्हणजे ह्या वर्षी म्हणजे सोयाबीन टाकलं होतं मी, तर मला सोयाबीनचं खूप जबरदस्त ॲव्हरेज भेटलं यावर्षी.
हो,
म्हणजे मला दरवर्षी नाही का पाच सहापर्यंत येतो.
दरवर्षी काय ॲव्हरेज येते तुम्हाला?
नंतर यावर्षी मी नाही का ॲग्री पॉवरचं हे आपलं औषध हे यूज केलं आहे, तर मला नाही का याचं नाही का दहाचा ॲव्हरेज भेटला आहे.
हो, औषधं वापरले, हो, दहाचा ॲव्हरेज बसला.
दहा. हां,
बरं, दरवर्षीपेक्षा वेगळं काही केलं का
हा दरवर्षीपेक्षा वेगळा आहे, भरपूर वेगळा आहे.
यावर्षी?
हां हां, बाकी काहीच नाही,
बरोबर आहे, म्हणजे औषधं वेगळे वापरले, बाकी काही वेगळं? म्हणजे फक्त औषधच त्यांनी वेगळे वापरले, बाकी वेगळं काहीच केलं नाही.
बाकी काही नाही. हां हां, बस व्हेरायटी.
दरवर्षी सारखेच खतं, दरवर्षीची जमीन आणि दरवर्षी सारख्याच व्हेरायट्या, बरोबर आहे. तरी पण उत्पादनात यावर्षी फरक.
हां
वास्तविक पाहता यावर्षी पाऊस जास्त झाला, उत्पादनात नुकसान व्हायला पाहिजे.
हां, बरोबर.
आजूबाजूला तुम्हाला म्हणजे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कसा ॲव्हरेज आला
त्यांना नाही का कमीच आहे, पाच सहा पाच सहा. म्हणजे यावर्षी हां माझं ॲव्हरेज त्यांना बघितलं आणि त्या सगळं म्हणजे हँग झाले ते.
पर्यंतच आहे. हो,
त्यांना वाटलं की अचानकमध्ये एवढं भयंकर तुला कसं काय बा एवढा पाऊस सगळं असल्याच्या त्याच्यानंतर नाही का मला विचारलं तू काय काय फ यूज केलं होतं म्हणे फवारणीसाठी.
अच्छा, कसं काय झालं बा? हो हो
तर मी त्यांना सांगितलं होतं ॲग्री पॉवरचं म्हटलं औषध वगैरे यूज सफल आणि ॲमिनो आणि हे म्हटलं यूज केले होते म्हटलं मी.
हो, सफल, अमिनो, अच्छा,
हां, तर त्यांना सांगितलं गावाकडलं, म्हणजे गावाकडचे बी लोक म्हणत होते की आम्हाला पण हे करायचे आहे म्हणे यावर्षी.
हो, करायचं आहे.
हां हां हां, तर मी आता नाही का हरभरा टाकला आहे, तर हरभरासाठी नाही का पहिली फवारणीसाठी इथं आलो आहे मी.
अच्छा, या पद म्हणजे ॲग्री पॉवरच्या पद्धतीने करायचं आहे. पहिली आणि दुसरी फवारणी, अशा दोन फवारणीसाठी तुम्ही इथं आलेला आहे.
हां हां, तर तेच. हां हां हां,
तर आता मला सांगा, तुम्हाला मग दरवर्षी उत्पादन उत्पादन समजा दुप्पट झालं असं आपण गृहीत धरू, मग खर्च म्हणजे खर्च बी दुप्पट झाला का?
नाही खर्च कमी कमी खर्चमध्ये जास्त हे झालं आहे मला, जास्त झालं आहे.
म्हणजे कमी खर्चात उत्पादन जास्त झालं, बरोबर आहे, म्हणजे वेगळा काही खर्च न करता.
वेगळं काहीच नाही.
ठीक आहे.
हां,
आता मग तुम्ही पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस फवारलं मागच्या वर्षी, तर मग हे तुम्ही व्हिडिओ पाहून आले होते की तुम्हाला कसं माहीत पडलं की ॲग्री पॉवरची औषधं भेटते म्हणून?
नाही नाही, हे ॲग्री पॉवरचं जे आहे ना, तर माझे नाही का श म्हणजे शेतीला लागून एक शेती आहे, शेतकरी आहे, तर त्यांची नाही का रिज म्हणजे थोडंसं असं वेगळं काहीतरी वाटलं मला.
शेतकरी आहे, हां हां, अच्छा,
हां, त्यांचं रिझल्ट दिसलं मला.
म्हणजे ते आमच्यापासून घेत होते.
हां हां, तुमच्याकडून ॲग्री पॉवरचे यूज करत होते ते.
अच्छा अच्छा, मग तुम्ही त्यांना विचारलं,
हां, तर त्यांना विचारलं म्हटलं तुमची क्वालिटी म्हटलं थोडीशी वेगळी वाटत आहे म्हटलं, म्हणजे अशी फळदळ वगैरे त्यांची प थोडीशी.
वेगळी दिसते, हो, भरपूर म्हणजे ग्रोथ घेर वगैरे केलेला होता.
हां हां हां, म्हणजे असे प कापूस वगैरे पराठी वगैरे पण. तर त्यांना सांगितलं तर ते म्हणे दारव्यात म्हणे Agriculture म्हणे ह्या म्हणे, हां ॲग्री पॉवरची, तर तिथं जाऊन म्हणे तुम्ही त्यांना जाऊन भेटा म्हणे, त्यांना म्हणे औषध वगैरे तुम्ही त्यांना फोटो वगैरे न दाखवा म्हणे तुमचे मालचे कसे आहे, क्वालिटी काय आहे.
हो हो हो, ॲग्री पॉवरचं विचारा. अच्छा, म्हणजे पिकाचे फोटो दाखवून तुम्हाला माहिती दिली.
हां हां, तर त्याच्यानंतर मी इथं आलो. मला आल्याच्यानंतर इथं पाच दहा मिनिट अशी माहिती भेटली आणि त्याच्यानंतर नाही का हे औषध वगैरे सगळं व्यवस्थित सांगितलं.
हो. हो
त्यानुसार नाही का मी सोयाबीनचं हे केलं त्यानुसार.
हो, फवारण्या केल्या.
हां, आणि एक्स्ट्रा काही खर्च नाही केलं मी. जेवढं माझं हर हां जेवढं द दरवर्षी राहते तेवढंच, फक्त एवढं केलं की इकडचे जे आपले ॲग्री पॉवरचे हां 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 तर मला याचं खूप जबरदस्त आवरेज भेटलं.
वेगळा काहीच नाही. हो, दरवर्षी तेवढाच खर्च. तिकडचे टॉनिक न वापरता ॲग्री पॉवरचे टॉनिक वापरले,
हां,
जबरदस्त रिझल्ट आले. तर मग यावर्षी आता चण्यासाठी तुम्ही नेणार आहात, तुमचे मित्रसुद्धा येणार आहेत घेण्यासाठी.
नेणार आहे, येणार आहे ते पण. हां हां.
तर मंडळी, बरं शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का? तुमचा सल्ला काय शेतकऱ्यांना?
नाही नाही, माझी सल्ला आहे की एक वेळेस तरी तुम्ही येऊन नाही का हे फक्त एक वेळेस चेक करा तुम्ही आणि यूज करा एक वेळेस, आणि त्याच्यानंतर तुम्हाला याचं रिझल्ट हां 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 आहे की नाही, काऊन की मला भरपूर नाही का शंभर टक्का रिझल्ट भेटला याले याचं.
हो, बरोबर आहे, विश्वास ठेवा, मग त्यानंतर भरोसा ठेवायचा की खरंच रिझल्ट आहे की नाही आहे, बरोबर आहे. हो,
तर माझं म्हणून नाही का आता मी दुसरी पा याच्यासाठी नाही का आलो आहे इथं.
अच्छा, दुसऱ्या पिकासाठी तुम्ही आणि आता दरवर्षी हे वापरणार.
हां हां, वापरणार आता Agriculture.
ठीक आहे मंडळी, तुम्हाला जर सध्या सुद्धा आमचं जर औषधं लागत असेल, समजा तुम्ही खूप लांबवरून व्हिडिओ पाहत असाल, येणं होत नसेल इथं, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन सुद्धा कॉल करू शकता, किंवा मग तुम्हाला इथं प्रत्यक्ष येऊन आमचं ऑफिस पाहायचं असेल, औषधं घ्यायची असतील तर आमचा पत्ता आहे Agri Power, Nayara petrol पंपाच्या पाठीमागे, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. इथे येऊन सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. मंडळी, अशा टेक्निकल माहितीसाठी परत व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद, नमस्कार.